नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज विषय थोडा वेगळा आहे, त्याचं कारण पण तसंच आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळालेले आणि अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आलेले श्री निलेश लंके यांनी आज चक्क पुण्यातल्या कुख्यात गुंड गजानन मारणेच्या घरी जाऊन सत्कार स्वीकारलेला आहे. त्याची चर्चा माध्यमामध्ये झाल्यानंतर त्यांनी यावर सारवासारव केली असली तरी लंके यांच्या या कृत्याचा समाजातल्या सर्व स्तरातून निषेध होतोय. श्री निलेश लंके हे पुण्याला गेले होते, ते त्यांच्या एका संबंधिताच्या घरी सांत्वनपर भेटीसाठी, आणि त्याच्यानंतर त्यांनी गजा मारणे याच्या घरी जाऊन खासदार झाल्याबद्दल सत्कार स्वीकारला. या सत्कार समारंभाची चर्चा जसजशी समाज माध्यमामध्ये तसंच प्रमुख वृत्तवाहिन्यांवर चालू झाली तसं लंके यांनी त्यावर सारवासारव केली. आपण ज्याच्या घरी जाऊन सत्कार स्वीकारला ते कोण होते हे माहीत नव्हतं, ते जर का माहीत असतं, त्याची पार्श्वभूमी माहीत असती तर मी तिकडं गेलोच नसतो, असं एक बाळबोध विधान त्यांनी केलेलं आहे. कसं आहे की लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर लोकप्रतिनिधींशी संपर्क ठेवण्यामध्ये, त्यांच्या कानाला लागण्यामध्ये समाजातील अशा काही विशिष्ट प्रवृत्ती या पुढं सरसावतच असतात आणि या त्यांच्या ओळखीचा किंवा या सत्कार समारंभाचे फोटो, व्हिडिओज याचा फायदा उठवत त्यांना त्यांची कृत्य करण्यात मदत होत असते. त्यामुळं लोकप्रतिनिधींनी या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊनच समाजामध्ये वावरणं हे अपेक्षित असतं. निलेश लंके यांची पार्श्वभूमी अहमदनगर जिल्ह्यातील जर बघितली तर ते अत्यंत एका साध्या गरीब कुटुंबात जन्माला आलेले आणि अत्यंत जमिनीवरचे कार्यकर्ते अशी एक त्यांची ओळख आहे. आणि त्यांनी ज्यांचा पराभव केला आहे ते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव असलेले सुजय विखे पाटील यांचा त्यांनी पराभव करून ते आज लोकसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की निलेश लंके यांचे फॅन फॉलोअर्स, त्यांचे कार्यकर्ते, त्यांना मानणारा जो काही वर्ग आहे त्याची संख्यासुद्धा खूप मोठी आहे. याचं भान या नवनिर्वाचित खासदारांना असू नये याचं आश्चर्य वाटतं. त्यांनी या सत्कार समारंभानंतर जो खुलासा केला की मला ते माहीतच नव्हते, त्याबद्दल मात्र तो खुलासा फारसा पटणारा नाही. असं जेव्हा एखा एखाद्याच्या घरात आपण जातो त्यावेळेला हे घर कोणाचं आहे इतकी तरी माहिती आपण आपल्या कार्यकर्त्यांच्याकडून घेत असतो. रस्त्यातून जाताना अनोळख्या गावात, अनोळख्या शहरामध्ये जर त्यांना कोणी अडवलं आणि सत्कारासाठी चहा पिण्यासाठी आमच्या घरी या म्हटलं तर निलेश लंके हे जाणार आहेत का? इतका हा साधा आणि सोपा प्रश्न आहे. कारण निलेश लंके यांचा मतदारसंघ हा काही पुणे नाही आहे, ते निवडून आलेले आहेत अहमदनगर लोक लोकसभा मतदारसंघातून. मग आपण परक्या शहरात गेल्यानंतर तिथल्या एखाद्या रस्त्यात कोणतरी येतं, गाडी अडवतं आणि आमच्या घरी चहा प्यायला या म्हणून घेऊन जातं आणि तिथं सत्कार वगैरे होतो. त्या सत्कार समारंभाचे व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल होतात काय आणि हा सगळा प्रकार सर्वसामान्य मतदार असतील, सर्वसामान्य नागरिक असतील यांना चीड आणणाराच असा होता. आज निलेश लंके यांच्या पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा लंके यांच्या या सत्कार समारंभाबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. बऱ्याचदा निवडणुकीमध्ये आलेलं यश, मिळत असलेली प्रतिष्ठा यामुळं कुठंतरी आपण तारतम्य विसरून जात आहोत का, याचा विचार निलेश लंकेच असं नाही तर सर्वच राजकीय पक्षातल्या नेत्यांनी करण्याची आवश्यकता आहे. निलेश लंके यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ आज सर्वत्र व्हायरल झाल्यानंतर माध्यमांमध्ये चर्चा होत असली तरी यापूर्वीसुद्धा अनेकदा विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या आसपास गुंडांचा वावर असल्याचं आपल्याला अनेक व्हिडिओजमधून, छायाचित्रांमधून दिसून आलेलं आहे. शेवटी लोकप्रतिनिधी हे काही लाख मतदारांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असतात आणि समाजामध्ये त्यांना मानणारा, त्यांना फॉलो करणारा एक वर्ग असतो. त्यामुळं असल्या प्रकारचा आपल्या प्रतिमेवर काय परिणाम होईल याचा सुद्धा विचार अशा लोकप्रतिनिधींनी करणं गरजेचं असतं. मात्र निलेश लंके यांच्याकडून तसं झालं नाही. बरं, ते ज्यांच्या घरी गेलेले ती व्यक्ती आणि त्या व्यक्तीवर असलेले गुन्हे हे किरकोळ स्वरूपाचे गुन्हे नाहीत, अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. त्यामुळं निलेश लंके यांची जी एक सर्वसामान्य कुटुंबातला साधा कार्यकर्ता अशी जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला कुठंतरी तडा देण्याचं काम आजच्या या त्यांच्या सत्कार समारंभानं झालेलं आहे हे नक्की आहे. हे कोणीही नाकारू शकत नाही. म्हणजे अलीकडं जे नेहमी म्हटलं जातं की राजकारणाचं गुन्हेगारीकरण होत चाललेलं आहे, या प्रकाराला कुठंतरी अशा पद्धतीचे सत्कार समारंभ हे पूरक ठरू शकतात, यातूनच अशी प्रवृत्ती वाढू शकते. त्यामुळं लोकप्रतिनिधी या नात्यानं सर्वच लोकप्रतिनिधींनी आपल्या वावरण्याकडं, आपल्यासोबत कोण आहे, आपण कुणाकडे जातो, कुठले लोक आपल्याला भेटायला येतात याच्याकडं अत्यंत बारकाईनं बघण्याची आवश्यकता आहे. निलेश लंके यांचा हा व्हिडिओ बाहेर आल्यानंतर निलेश लंके यांनी ही चूक झाली असं कबूल केलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट झाली की त्यांनी आपली चूक कबूल केली, नाहीतर अलीकडं आपण बघत आलोय की चूक कबूल करायची नाही हा प्रकार वाढीस लागल्याचा आपल्याला विशेषतः राजकारणामध्ये दिसून येईल. परंतु अशा सगळ्या घटनांमधून राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाला बळकटी मिळू शकते किंवा बळकटीच मिळते याचं भान राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, विशेष करून जे संसदीय पदावर काम करणारे नेते आहेत त्यांनी ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. राजकीय नेत्यांना कशाची आवड असते? तर राजकीय नेत्यांना आवड असते ती हार, गुच्छ, फोटो, बॅनर आणि सत्कार. हे झालं म्हणजे राजकीय नेते खुश असतात, याची जाणीव त्या राजकीय नेत्याचा फायदा उठवणाऱ्या मंडळींना असते. त्यामुळं अशा लोकांना हेच नक्की माहीत असते की हा लोकप्रतिनिधी कुठल्या गोष्टीला भुलणार आहे, ते तेवढंच करतात. निलेश लंके नुकतेच निवडून आलेले आहेत, त्यांचे शेकडो सत्कार आत्तापर्यंत झाले असतील, पण ते या सत्काराला भुललेच.
त्यांनी कुख्यात गुंडाच्या घरी जाऊन सत्कार स्वीकारला. आता त्याच्यावर राजकीय आरोप त्यांच्या विरोधकांनी केलेले आहेत. अजित पवार यांच्या गटाचे आमदार असलेले अमोल मिटकरी यांनी मारण्याच्या घरी निलेश लंके हे आभार मानायला गेले असल्याचा आरोप केलेला आहे. त्या आरोप प्रत्यारोपामध्ये आम्हाला जायचं नाही, कारण त्याबद्दल अधिकृत माहिती आमच्याकडे नाही. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून पोरकटपणा, अतिआत्मविश्वास आणि आपण खासदार झालो म्हणजे आपण काहीतरी जग जिंकलं असा जो आविर्भाव आहे तो सोडून वागण्याची गरज आहे. याची दखल नवनिर्वाचित खासदार निलेश लंके घेतील अशी अपेक्षा आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.